नमस्कार मैत्रिणींनो, सध्या मुलं घरी आहेत आणि अधेमध्ये काहीतरी खाऊ मागतच असतात, तर त्यांच्यासाठी बनवा ही कुरकुरीत अशी गव्हाच्या पिठापासूनची पापडी. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी इथं साधारण 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीनं अर्ध वाटी रवा घेतलेला आहे. रवा थोडासा बारीक असावा. त्याच्यानंतर आपल्याला इथं याच्यामध्ये 2 चमचे होईल इतकं तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे. थोडंसं गरम करून घेतलं मी, अगदी कडकडीत नाही तर थोडंसं गरम करून घेतलं आहे. हे गरम असताना याला थोडंसं चमच्यानं मिक्स करून घ्या आणि त्याच्यानंतर हाताने छान असं चोळून घ्या या पिठाला तेल, त्याच्यामुळं आपली पापडी अशी खुसखुशीत होते आणि एकदम हेल्दीसुद्धा तयार होते. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला थोडीशी 1 चमचाभर ओवा असा क्रश करून घालायचा आहे आणि त्याच्यानंतर 1 चमचाभर कस्तुरी मेथी घालायची आहे. खूपच छान होते ही पापडी, मुलांना नक्कीच आवडते. बाहेरचं खाण्यापेक्षा केव्हाही हे चांगलं. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा धनेपूड घालून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं मीठसुद्धा घालायचं आहे चवीनुसार. आणि त्याच्यानंतर 1 चमचाभर लाल तिखट घातलेलं आहे मी इथं. तुम्ही स्किप पण करू शकताय, तुम्हाला म्हणजे तिखट आवडत नसेल तर फक्त मीठ घालूनसुद्धा करू शकताय. आणि अशा प्रकारे परत आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याला आता आपण एक घट्टसर गोळा मळून घेऊया. थोडासा घट्टसर मळायचा आणि त्याच्यामुळे मग पापडी खुसखुशीत होते. गरजेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे की जे मग त्याच्यामुळं काय क्वांटिटी वगैरे याची बघायला लागणार नाही. आणि इथं बघू शकता तुम्ही, आपण असा घट्टसरच गोळा मळून ठेवला आणि याला एक 10 मिनटं अशा प्रकारे झाकून ठेवून द्यायचं आहे. आणि 10 मिनटानंतर मी परत हे काढलेलं आहे आणि आता तुम्ही बघू शकताय मऊसर असं बनलेला आहे गोळा. पण परत एकदा आपण याला मळून घेणार आहोत, कारण आपण रवा घातला आहे त्याच्यामुळं थोडंसं घट्टसर होतं ते, त्याच्यामुळं परत मी थोडंसं मळून घेतले. आणि अशा प्रकारे आपण चपातीला घेतलो असा गोळा घ्यायचा आणि त्याच्यानंतर पोळपाटाला तेल लावून याला पातळ अशी याची पोळी लाटून घ्यायची. तेल लावून लाटायचं म्हणजे परत आपण तेलात जेव्हा हे तळायला घेतो तेव्हा तेल जास्त लागत नाही. आणि अशा प्रकारे मी थोडीशी मोठी मोठीच अशी पापडी कट केलेली आहे, तुम्ही बारीकसुद्धा करू शकताय. आणि इथं बघू शकताय मी अशा चौकोनी आकारामध्ये कट केलेली आहे ही पापडी. तर मुलांना नक्की द्या खायला, ट्राय करा नक्की. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता गॅसवरती तेल ठेवलेलं आहे आपण गरम करायला, त्याच्यामध्ये मी ह्या पापड्या टाकून घेते आहे.
तर बघा, अशा प्रकारे मी इथं टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाले त्याच्यामुळे पटपट टाकायचे आणि असं आलटून पालटून लालसर रंगावर याला तळून घ्यायचा. खूपच खुसखुशीत अशा होतात. आणि इथं तुम्ही बघू शकताय, आपण इथं सर्व पापड्या अशा तळून काढलेल्या आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.